आदिवासी विकास विभाग अंतर्गत शासकीय आदिवासी आश्रम शाळेतील मुलांना जेवण देण्यासाठी अन्नपूर्णा सेंट्रल किचन योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्देश हा आहे की मुलांना स्वच्छ, ताजं आणि पौष्टिक जेवण त्यांना देण्यात यावं. परंतु या योजनेअंतर्गत अक्षरशः आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात आहे. या विद्यार्थ्यांना जेवण दिल्यानंतर आमचे विद्यार्थी पोटभर जेवत नाहीत, ते जेवण फेकून देतात आणि ते फेकलेलं जेवण जनावरसुद्धा खात नाही. असं निकृष्ट दर्जाचं जेवण या योजनेअंतर्गत आदिवासी विद्यार्थ्यांना दिलं जात आहे. ते जे जेवण आहे, ही जी योजना सुरू केलेली आहे, या योजनेमुळे आमच्या विद्यार्थ्यांचे आरोग्य बिघडत आहेत, आजारी पडत आहेत आणि या बाबतीत अनेक विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या सुद्धा तक्रारी समोर येत आहेत. ही जी योजना आहे, ही योजना विद्यार्थ्यांसाठी खूप नुकसानदायक आहे आणि ठेकेदारांसाठीच फक्त फायदेशीर आहे. यामध्ये ठेकेदारांचीच पोटं भरतात, आमच्या आदिवासी मुलांचं पोट भरत नाही, त्यांना पोटभर जेवण जेवू वाटत नाही. म्हणून ही योजना तात्काळ बंद केली पाहिजे. पूर्वी ज्या पद्धतीने स्वयंपाकी व कामाठीद्वारे जेवण दिलं जात होतं, त्याच पद्धतीने आश्रमशाळेमध्ये जेवण दिलं जावं अशी आमची मागणी आहे. ही अन्नपूर्णा सेंट्रल किचन योजना तात्काळ बंद करा, अन्यथा या विरोधामध्ये आम्ही राज्यभर बिरसा फायटर संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय.